पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार. बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. घरात माझ्या शंभर साड्या, भांड्या कुंड्यानी भरल्या माड्या. घरात माझ्या शंभर साड्या, भांड्या कुंड्यानी भरल्या माड्या. दारामध्ये उभी आहे मारुती कार, दारामध्ये उभी आहे मारुती कार. बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. दारात येईल भिकारी कुतरा, टाकू नको ग त्याला तुकडा. दारात येईल भिकारी कुतरा, टाकू नको ग त्याला तुकडा. तेथून आल्यावर घेईन तुझा समाचार, तेथून आल्यावर घेईन तुझा समाचार. बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. दारात माझ्या म्हैस गुनी, खाऊ नको ग तूप लोणी. दारात माझ्या म्हैस गुनी, खाऊ नको ग तूप लोणी. तेथून आल्यावर घेईन तुझा समाचार, तेथून आल्यावर घेईन तुझा समाचार. बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. पण घरात माझ्या किलोभर सोन, त्यात गुंतल माझ मन. घरात माझ्या किलोभर सोन, त्यात गुंतल माझ मन.
त्याच्यामधला लेऊ नको चंद्रहार, त्याच्यामधला लेऊ नको चंद्रहार. बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. एका जनार्दनी पंढरीला गेले, अर्ध्या वाटेतुनी माघारी आले. एका जनार्दनी पंढरीला गेले, अर्ध्या वाटेतुनी माघारी आले. विठ्ठला पांडुरंगा मला पाव, विठ्ठला पांडुरंगा मला पाव. बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार. बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार.